दया व न्याय या विषयी मी गाणे गाईन. हे परमेश्वरा, मी तुझी स्तोत्रे गाईन.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय 11 व वचन 25मध्ये आम्ही असे वाचतो. त्यावेळी येशू असे बोलू लागला, हे पित्या, स्वर्गाच्या व पृथ्वीच्या प्रभू, मी तुझे स्तवन करीतो, कारण ज्ञानी व विचारवंत यांच्यापासून ह्या गोष्टी गुप्त ठेवून त्या तू बाळकास प्रगट केल्या. खोराजीन, बेतसदा, कफर्णहूम ह्या तीन नगरामध्ये जेथे प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या देवत्वाचे प्रमाण दिले, त्या नगरातील लोकांकडे पाहण्यासाठी डोळे नव्हते आणि नाही प्रभू येशू ख्रिस्तावर प्रेम करणारे हृदय. प्रभू येशू ख्रिस्त त्यांच्या आणि सर्व मनुष्याच्या स्वभावाला ओळखतो आणि त्यांच्या तिरस्काराचा परिणाम पण जाणतो, कारण ख्रिस्ताच्या प्रती त्यांचा व्यवहार पापामुळे आहे. ह्याच पापापासून मनुष्याला सुटका देण्यासाठीच प्रभू येशू ख्रिस्ताने ह्या जगामध्ये पवित्र शास्त्राच्या नुसार कुमारीच्या पोटी जन्म घेतला. निर्दोष निष्कलंक असूनही मनुष्य जातीच्या पापाचे ओझे स्वतःवर घेऊन आमच्या पापासाठी वधस्तंभावर अर्पण झाला. पवित्र शास्त्राच्या वचनानुसार मेलेल्यातून तिसऱ्या दिवशी उठला. मरणातून जिवंत झाल्यानंतर शिष्यांना तो दिसला. 500पेक्षा अधिक विश्वासणाऱ्यांना एकाच वेळेस दिसला. त्यांना पण तो दिसला जे विश्वास करणाऱ्यांना त्रास देत होते. जितके स्वतःला बुद्धिमान समजून त्याचा तिरस्कार करतात ते आपल्या जीवनातील सर्वात मोठे पाप करतात. परंतु जितके त्याच्यावर विश्वास ठेवतात त्यांच्यापैकी बहुतांचे शिर कापले गेले, कित्येकांना जिवंत जाळले गेले, कित्येक वधस्तंभावर लटकिवले गेले. मेणामध्ये त्यांना गुंडाळून मेणबत्तीसारखे जाळले गेले. जनावरांचे कातडे घालून सर्वांसमोर उपाशी असलेल्या सिंहासमोर टाकले गेले. न जाणो त्यांच्यासोबत काय काय केले गेले. जग त्यांना मूर्ख आणि बालकासमान असमंजस म्हणते. काय कोणी अशा काल्पनिक कथा गोष्टीसाठी असे करू शकतो का? नाही ना. प्रभू येशू ख्रिस्त स्वतः सत्य आहे. त्याच्यावरील विश्वासाच्या द्वारा आपण पण तारण मिळू शकता. देवाजवळ तुमच्यासाठी आमची हीच प्रार्थना आहे.